नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आलेलो आहे तिकडे बाहेर, तुम्ही बघू शकता. आम्हाला काम आहे, त्याच्यानिमित्त आम्ही बाहेर आलेलो आहेत. बघू शकता आम्ही दोघं. आणि रस्ता एवढा खराब आहे, त्याच्यामुळे आमची पूर्ण चेहऱ्याची वाट लागेल आहे, केस बीस वगैरे. होय, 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 होय. तर रस्ता बघा तुम्ही, हा कसा आहे, खराबच आहे थोडाफार, एवढा काही चांगला नाही आहे. ही पोरं चाललेली आहेत, पोरं बघतात आपल्याकडे ये. <laughs> तर आता चला जाऊया, गाडी चालवतोय मी. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहेत याच्या शाळेमध्ये, कारण की याला काहीतरी काम आहे. मला बोलतो चल जोडीला जाऊया. तर आलेलो आहे तिथे, एकदा तरी मला जंगलात आणलेले आहे, बघू शकता हे पूर्ण जंगल आहे आणि समोर काहीतरी दिसतंय, म्हणजे इथे शाळा असू शकते. तर वाटतं चला let go, काय काम आहे आता बघूया. आता चष्मा बिस्मा लावून आलाय, चष्मा काढला पाहिजे, चष्मा काढला. इथं शाळा यायची असं मला आता माहीत झालं. इथं आलेले आहेत आपले Fans सुद्धा भेटले गाईज युट्यूबवरचे. तर बघूया इथे आलेले आहेत, आता शाळा इथे आलेला आहे, इथे बघू शकता बघा, ही बघा, ही बघा. तर याचा काम आहे तो निपटून घेऊया, मग भेटू. तर गाईज बघू शकता इथे उभा राहून राहून मी वैतागलोय खूप. यांनी एवढा टाईम आला आहे का काय बोलू, 2 तास उभा राहिलो आम्ही, तर याची कुठं काम होत नाही अजून. चला काम झाल्यावर भेटू, बघू काय कसं काय काम होतं याचा. उभा राहतो तिथपर्यंत मी. इथं वरतून कोणतरी दगडा फेकते, मारू का त्याला? कोण दगडा फेकते रे? फायनली काहीच झालेलं आहे काम, पण एवढा वैताग आला ना, आता होऊन दे राडा. ते आपण ब्लॉग बनवतो, ही झाडी जंगल बघा ना, हा हा काय सुरेख. पण माझा एकदम फोटो बिटो काय, डायरेक्ट गाडी बंद केली. एक सेकंड थांबा, एक सेकंड थांबा, 2 मिनिटं थांबलेले आहेत. यो बोलतो फोटो बिटो काढायचे, पण मी यांना फोटो बिटो काढू नको. त्या आता आपले फोटो वगैरे चांगले आहेत नाही काय नाही, आपण फक्त ब्लॉगच काढायचे. <laughs> तर ती गोष्ट नाही आहे. आणि थोडा त्या डोळ्यात वगैरे कचरा वगैरे गेला मला थांबू. पण तुम्ही आज निसर्ग बघा ना, काय सुरेख आहे. ढग वगैरे निघलेले आहेत, हिरवी हिरवी बारीक गवत वगैरे, रोड पण मस्त सुका सुका आहे आणि अशी शेतं वगैरे उपलवलेली आहे थोडीफार. तर ते बघा ना, मजा येते थोडीफार. आणि हा सुद्धा मागं मागं रस्ता आहे, हा सुद्धा मागं पुढं रस्ता आहे. सुसाट जातोय, सुसाट येतोय रस्ता. आणि आमची गाडी बघा थांबलेली तरी पण 20वर काटा आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याची छत्री ना, ती छत्री तुम्हाला दाखवतो एक सेकंड, इथे ठेव आता. ही छत्री याची आता बघा हो. आई शपथ. छत्री, ही छत्री याची कमी ना त्या घराचा टोपाच जास्त जास्त वाटते. काहीच तुम्हाला ते मगाशी नीट दिसली नसेल, पण तुम्हाला तर परत छत्री उघडून दाखवतो कशी काय पडले तर बघा. आई पंची बनवडचा मिरू छत्री होती, छत्री होती. ही छत्री बघायची कशी आहे, घ्यायची छत्री. मला सांगतो छत्री, पाऊस आलाय, पाऊस आलाय, छत्री उघड. आणि छत्री उघडा गेलो, हवेच्या हिच्यात छत्री डायरेक्ट मागे गेली. आई
हा काय बघतो असा माझ्याकडे?
शपथ. तर काहीच तुम्ही बघू शकता, तुमचा भाऊ एवढा यूट्यूबवर मेहनत करतोय, डेलीनुसार आता ब्लॉग टाकतोय. तर सपोर्ट करा तुमच्या भावाला थोडंसं. मराठी यूट्यूब चॅनल आहे. तर आता आम्ही आज चाललेलो आहेत जरासं पुढे. आम्ही इथून निघलेलो, आमचा काय राहिलेलं नाही ना, राहिलेलं नाही. तर आम्ही तुम्ही बघू शकता इथे आता सगळी माणसं वगैरे अशी बघतात. जी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे तुमच्या भावाला थोडासा तो सपोर्ट दाखवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचा भाऊ असंच नवीन नवीन कॉन्टेंट याच्या भारी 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 कॉन्टेंट आणू शकतो यूट्यूबवर ब्लॉगच्या रिलेटेड. तर सबस्क्राईब करून ठेवा नक्कीच.
हा भाऊचे नक्की सबस्क्राईब वाढवा.
अरे साप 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 होता काहीच. याला फोटो काढायचा तर चांगली जागा बघतो आम्ही. ऊन पण आज मस्त पडलेले, पण मागं तुम्ही निसर्ग बघू शकता आणि पुढे सुद्धा निसर्ग बघू शकता, किती सुरेख असं झालेलं आहे. तर तुम्हाला नंतर भेटतो, चला थोड्या वेळात. हे इथे इथे झालं का? इथे इथे मस्त, इथे मस्त फोटो काढायचा ना तुला. जागा भेटलेली आहे आम्हाला काही चांगली, तर बघूया. इथे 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 मागे. बस ना, अरे एवढा आतमध्ये कुठे येतो, लाजतो कशाला एवढा तू? तर आम्ही इथे आलेलो आहे, तुम्ही बघू शकता इथं कसा निसर्ग आहे, एकदम हिरवं हिरवगार आहे आणि उतरलेलं आहे. आहा. <laughs> तर ट्राय मारूया. चिल गाय. काम झालेलं आहे, एक दोन पिक सुद्धा काढलेलं आहेत या याच्या गाडीसोबत आणि आमचं काम झालेलं आहे. तर तुम्हाला डायरेक्ट भेटतो घरी किंवा मग रस्त्याला, कारण की मच्छर चावले खूप यार यार काही खूप का सुटले आता वगैरे. <laughs> तर चला, लेट को तुम्हाला तो भेटतो. सीरियस सीरियस होना है कभी भी जिंदगी में, सीरियसनेस चाहिए, नहीं तो पूरी जिंदगी मजाक बना के रखती है मेरी जान. हाँ मेरी जान. <laughs> घरी आलो, भूक लागलेली, अंडा उचलला, अंडा घेतला. अंडा इकडून तिकडून पळत होता, तो बघा कसा पळतोय अजून. त्याला उचलला, तव्यावर ठेवला, अंडा फोडू लागलो, कारण की मला अंड्याची एक रेसिपी बनवायची होती. पण अंडा बोलला, नाही, तुला मी रेसिपी बनवूनच देणार नाही, घे. तर अंडा इकडे तिकडे पडलेला आहे, बघू शकता. त्या अंड्याची रेसिपी मी काय बनवू नाही शकत, म्हणून तो अंडा उचलला ना, दिला फेकून. जस्ट चिल गाईज, नाही फेकून दिला त्याचा मी काय ना काहीतरी रेसिपी बनवलं, खाऊन झोपून घेतलं आणि इथेच व्लॉग मी एंड करतोय. Bye bye, tata, love you guys.